एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. भीषण रस्ते अपघातात पाच डॉक्टरांचा जागीच मृत्यू झाला आहे. लग्नावरुन परतणाऱ्या डॉक्टरांच्या स्कॉर्पिओ कारचा भीषण अपघात झाला. बुधवारी पहाटे तीनच्या सुमारास हा अपघात झाला. प्रचंड वेगात असलेली स्कॉर्पिओ कार डिवायडरला तोडून पलटी झाली. त्याचवेळी मागून वेगात आलेला ट्रक या कारला धडकला. अपघात इतका भीषण होता की स्कॉर्पिओमधील पाच डॉक्टरांचा जागीच मृत्यू झाला. हे सर्व डॉक्टर्स सैफई मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये प्रॅक्टिस करत होते. डॉक्टर सैफई मेडिकल युनिव्हर्सिटीमधून पी जीचा अभ्यास करत होते. माहिती मिळताच पोलिसांसोबत युनिव्हर्सिटीचा स्टाफ घटनास्थळी पोहोचला. पोलिसांनी सांगितलं की सकाळी चारच्या सुमारास कंट्रोल रूमला अपघाताची माहिती मिळाली. या भीषण रस्ते अपघातात मरण पावलेल्या पाचही डॉक्टरांची ओळख पटवण्यात आली असून doctor Aniruddha Verma, doctor Santosh Kumar Maurya, doctor Jaiveer Singh, doctor Arun Kumar आणि डॉक्टर नरदेव अशी या डॉक्टरांची नावे आहेत. हे सर्व डॉक्टर लखनौ येथे लग्नासाठी गेले होते. तिथून परतत असताना हा भीषण अपघात झाला. डॉक्टरांची वेगात असलेली स्कॉर्पिओ कार डिवायडर तोडून रस्त्याच्या पलीकडे गेली. त्याचवेळी मागून वेगात आलेल्या ट्रकने कारला धडक दिली. पोलीस या अपघाताची चौकशी करत आहेत. ड्रायव्हरच्या डोळ्यावर झोप असल्याने हा अपघात झाल्याचं प्राथमिक चौकशीतून समोर आलं आहे.